Mukhyamantri Annapurna Yojana संपूर्ण महाराष्ट्रात लागू केली जात आहे. महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री श्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर केली. घरगुती गॅस सिलेंडरचे भाव गगनाला भिडल्यानं सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळण्यासाठी या योजनेनुसार महाराष्ट्रातील नागरिकांना वर्षाला 3 घरगुती गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता निश्चित केली जात आहे. सोबतच या योजनेच्या अटी व शर्थी देखील ठरवण्यात येत आहेत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये रेशन कार्डवर नमूद कुटुंबाला 3 गॅस सिलेंडर प्रतिवर्षी मोफत दिले जातील. त्या पुढील गॅस सिलेंडरसाठी मात्र बाजार भावानुसार दर आकारला जाईल. याचा अर्थ असा की आपल्याला वर्षाला 3 गॅस सिलेंडर फ्री मिळतील, परंतु त्यापुढे जर तुम्हाला गॅस सिलेंडर खरेदी करायचे असतील तर ते मात्र तुम्हाला मार्केट रेटनुसार खरेदी करावे लागतील. एकाच घरात एकापेक्षा जास्त गॅस कनेक्शन असतील तर अशा घराला 3 पेक्षा जास्त सिलेंडर दिले जाणार नाहीत. ही गोष्ट महत्वाची की जर तुमच्या घरामध्ये एकापेक्षा जास्त गॅस कनेक्शन असतील की तुमच्या नावावर, तुमच्या वडिलांच्या नावावर, तर अशा वेळी त्या प्रत्येक गॅस कनेक्शनच्या पाठीमागे 3-3 गॅस सिलेंडर मिळणार नाहीत. तर रेशन कार्डवर नमूद कुटुंबाला गॅस कनेक्शनच्या आधारावर नव्हे तर प्रति कुटुंब केवळ 3 सिलेंडर मोफत दिले जातील. म्हणजे तुमच्या रेशन कार्डवर जितक्या लोकांची नावं आहेत त्यात सर्वांचं एकच कुटुंब गृहीत धरलं जाईल आणि त्यानुसार त्या कुटुंबाला 3 गॅस सिलेंडर हे दिले जाणार आहेत. गॅस कनेक्शननुसार ते मिळणार नाहीत. पुढचा मुद्दा पहा, रेशन कार्डवर नमूद असलेल्या एकूण व्यक्ती यांचं एक कुटुंब समजलं जाईल आणि त्यानुसारच त्या कुटुंबाला मोफत गॅस सिलेंडरचा लाभ दिला जाईल. या योजनेच्या लाभार्थ्यांना योजनेअंतर्गत मिळणारे 3 गॅस सिलेंडर सुरुवातीला बाजारभावानुसारच खरेदी करावे लागतील. या सिलेंडरची सबसिडी त्या कुटुंबातील महिलेच्या बँक खात्यावर DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अंतर्गत जमा केली जाईल. म्हणजे तुम्हाला हे जे 3 जे मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहेत ते तुम्हाला सुरुवातीला बाजारभावानुसार खरेदी करावे लागतील आणि त्यानंतर त्याची जी सबसिडी आहे ही सबसिडी तुमच्या कुटुंबातील जी महिला आहे तर तिच्या बँक खात्यावर की जे बँक खातं आधार कार्डला संलग्न आहे, जोडलेलं आहे, लिंक आहे, तर त्या बँक खात्यावर DBT अंतर्गत म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अंतर्गत ती सबसिडी जमा केली जाईल. या योजनेचा लाभ सरसकट दिला जाणार नाही. पिवळे व केशरी राशन कार्ड धारक कुटुंब या योजनेसाठी पात्र असतील. तर सरसकट लाभ नाहीये, पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांना याचा लाभ आहे, परंतु पांढरे रेशन कार्ड धारकांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही, अर्थात ते या योजनेसाठी अपात्र ठरतील.
पुढे पहा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा शासन निर्णय म्हणजेच GR अद्यापही शासकीय संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात आलेला नाही. त्यामुळे या योजनेच्या अटी शर्ती व नियम तसेच आवश्यक कागदपत्रे आणि अर्ज करण्याच्या प्रक्रियेबाबत लवकरच यथायोग्य माहिती प्राप्त होईल. तर मित्रांनो, सूत्रांकडून ही एक महत्त्वपूर्ण अशा प्रकारची अपडेट आपल्या हाती आलेली आहे की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा नक्की कशा प्रकारे त्या ठिकाणी ही योजना संपूर्ण राज्यामध्ये कार्यान्वित केली जाईल. तर मित्रांनो, या योजनेचे संपूर्ण अपडेट वेळोवेळी प्राप्त करण्यासाठी विनंती आहे, आत्ताच आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन दाबा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. कमेंटमध्ये आपले अभिप्राय कळवायला विसरू नका. माहिती आवडली असेल लाईक नक्की करा. धन्यवाद.